रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. 1 ते 30 ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी 333, काजू कतली पैठणी 693, गजलक्ष्मी पैठणी 754, राजहंस व कलांजली पैठणी 747, लिनन शर्ट 387, खादी शर्ट पीस 243 आणि बॉईज शर्ट फक्त 199 मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
सांगली LCBची मोठी कामगिरी, 1 वर्षाच्या बालकाचे अपहरण उघडकीस, बालक सुखरूप सापडले. सांगलीतील स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेने एक अत्यंत संवेदनशील अपहरण प्रकरण उघडकीस आणत 1 वर्षाच्या बालकाला सुखरूप शोधून काढण्यात यश मिळवलं. विश्रामबाग पोलीस ठाणे हद्दीत घडलेल्या या घटनेने परिसरात खळबळ उडाली होती. फिर्यादी विक्रम पुष्पचंद बागरी हे विश्रामबाग चौक येथे फुगे विक्रीचा व्यवसाय करतात. दिनांक 20 ऑक्टोबर रोजी रात्री त्यांच्या एका वर्षाच्या मुलाला झोपेतून अज्ञात व्यक्तींनी पळवून नेलं. या घटनेनंतर विश्रामबाग पोलीस ठाण्यात BNS कलम 137(2) अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला. घटनेचे गांभीर्य ओळखून माननीय पोलीस अधीक्षक संदीप घुगे आणि माननीय अप्पर पोलीस अधीक्षक कल्पना बारवकर यांनी विश्रामबाग पोलीस ठाणे तसेच स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेला अपहरण उघडकीस आणण्याचे आदेश दिले. पोलीस निरीक्षक सतीश शिंदे आणि सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार यांच्या पथकाने तांत्रिक विश्लेषण आणि गोपनीय माहितीच्या आधारे तपास सुरू केला. तपासादरम्यान पोलिसांना इनायत अब्दुल सत्तार गोलंदाज, राहणार मिरज, याच्यावर संशय आला. त्यास ताब्यात घेऊन चौकशी केल्यावर त्याने गुन्ह्याची कबुली दिली. त्याने आपल्या साथीदार इम्तियाज पठाण आणि वसीमा खान यांच्या मदतीने बालकाचे अपहरण केल्याचे सांगितले. आरोपींनी रत्नागिरी जिल्ह्यातील सावर्डे गावात बाळाला विकल्याचंही उघड झालं. LCBच्या पथकाने तात्काळ रत्नागिरीला जाऊन स्थानिक पोलिसांच्या मदतीने बाळाला शोधून काढले. बाळाला वैद्यकीय तपासणीनंतर पालकांच्या ताब्यात देण्यात आलं. आपल्या मुलाला पुन्हा पाहून पालकांच्या डोळ्यात आनंद अश्रू आले. मुख्य आरोपी इनायत गोलंदाजला अटक करण्यात आली असून इम्तियाज पठाण आणि वसीमा खान हे फरार आहेत. त्यांचा शोध सुरू आहे. इम्तियाज पठाण हा रेकॉर्डवरील गुन्हेगार असून त्याच्यावर पूर्वी खंडणी, फसवणूक आणि आर्म्स ॲक्टचे गुन्हे नोंद आहेत. या उत्कृष्ट कारवाईबद्दल सांगली पोलीस दलाचे सर्वत्र कौतुक होत आहे. सपना गराडे, संदीप नलावडे, अमरीशा फकीर, सागर लवटे, नागेश खरात, दरिबा बंडगर, संदीप गुरव, मच्छिंद्र बर्डे, सतीश माने, अमर नरळे, सागर टिंगरे, अनिल कोळेकर, उदयसिंह माळी, महादेव नागणे, सुनीता शेजाळे, विक्रम खोत, केरुबा चव्हाण, विनायक सुतार, सूरज थोरात, सुशील म्हस्के, श्रीधर बागडी, ऋतुराज होळकर, सुमित सूर्यवंशी, सोमनाथ पतंगे, सत्या पाटील, गंगनेश पटेकर, उमेश कांबळे यांनी कारवाई केली. MAHANKARYA NEWSसाठी सांगलीहून आदी माने.
सांगली जिल्हा पोलीस दलाने एक वर्षाचं बाळ ज्याचं अपहरण झालं होतं, त्याचा जो गुन्हा नोंद विश्रामबाग पोलीस स्टेशन येथे गुन्हा नंबर 359/25 असा करण्यात आला होता. साधारण 20 ऑक्टोबर 2025 रोजी हे बाळ रात्रीच्या सुमारास मध्यरात्री त्याच्या आईवडिलांच्या ताब्यातून हे नेण्यात आलं होतं. या 1 वर्षाच्या बाळाचे आईवडील हे राजस्थान राज्यातील मजूर सांगली इथे आलेले होते आणि मध्यरात्री हे बाळ नेल्यामुळं घरच्यांनी त्याची कोणती कल्पना नव्हती, परंतु जे पोलीस विभागाकडं पुरावे उपलब्ध झाले, तपासामध्ये जी पुढं गती देण्यात आली, त्यानुसार आम्हाला काही संशयित व्यक्ती आणि वाहन त्या ठिकाणी आढळून आलं. त्याच्या आधारावर आम्ही हे बाळ तात्काळ आरोपीने ज्या ठिकाणी देण्यात आलं होतं त्या ठिकाणून सुखरूप परत आणलेलं आहे आणि त्याच्या आईवडिलांच्या पालकांच्या ताब्यातही दिलेलं आहे. यामध्ये एकूण 3 आरोपींचा सहभाग असल्याचा आत्तापर्यंत तपासात निष्पन्न होत आहे. एका आरोपीस पोलिसांनी, गोलंदाज नावाचा एक आरोपी आहे, त्यास पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे. इतर 2 आरोपी आम्ही तात्काळ ताब्यात घेऊ. माझं सर्व नागरिकांना या ठिकाणी नम्र आव्हान असेल की आपण आपली लहान मुलं यांची काळजी घेणं ही आपली जबाबदारी आहे. इव्हन आपल्या शेजारील पण जी लहान मुलं असतील, कोणत्याही प्रकारे संशयित व्यक्ती आपल्या परिसरामध्ये आढळून आला किंवा तसं काही आपल्याला जाणवलं तर तुम्ही पोलीस विभागाशी संपर्क साधा आणि आपण एक जागरूक नागरिक म्हणून आपली भूमिका त्या ठिकाणी पार पाडणं अत्यंत गरजेचं आहे. मी माझ्या टीमचं कौतुक करतोच आणि सोबतच त्यांना योग्य तो रिवॉर्ड पण त्या ठिकाणी त्यांच्या चांगल्या कामगिरीसाठी आमच्याकडून.